शिक्षक परिषदेचा
शिक्षक परिषदेचा शिक्षक परिषदेचा संजय पगार सर आगे बढ़ो.
विजय असो. विजय असो.
निफाड शिक्षक परिषदेचे पंचायत समिती समोर धरणे आंदोलन, मागणी मान्य न झाल्यास आमरण उपोषण करणार. आज पंचायत समिती निफाड समोर महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद राज्य सरचिटणीस कार्यवाह संजय बबनराव पगार यांच्या नेतृत्वात सातवा वेतन आयोग सेवा पुस्तक पडताळणी संबंधी अक्षम्य दिरंगाईबाबत संबंधित कर्मचाऱ्यांवर जबाबदारी निश्चित करून कारवाई करण्याबाबत मागणी पूर्ण न झाल्याने धरणे आंदोलन आयोजित करण्यात आले. ऑगस्ट दोन हजार अठरा रोजी सातव्या वेतन आयोगाच्या वेतन निश्चिती झाल्यानंतर तब्बल सात वर्ष होऊन गेली, परंतु अद्यापही संबंधित सेवा पुस्तकांची पडताळणी शिक्षण विभागाने केलेली नाही. या कारणास्तव संबंधित दिरंगाई करणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांवर जबाबदारी निश्चित करून कारवाई होईपर्यंत प्रथम तीन दिवस धरणे आंदोलन, तदनंतर साखळी उपोषण, घंटानाद आंदोलन, आमरण उपोषण करण्याचा इशारा शिक्षक परिषदेने दिला आहे. आंदोलनादरम्यान निफाड गट विकास अधिकारी तुकाराम जाधव, सहाय्यक गट विकास अधिकारी सुनील पाटील, शिक्षण विभागाचे प्रतिनिधी वसंत गायकवाड आदींनी आंदोलनस्थळी भेट देऊन समस्या व शिक्षक परिषदेची भूमिका जाणून घेतली. आंदोलनामध्ये राज्य उपाध्यक्ष दीपक खैरनार, विभागीय अध्यक्ष वासुदेव बोरसे, जिल्हाध्यक्ष रमेश गोहिल, जिल्हा सरचिटणीस रावसाहेब जाधव, विभागीय कोषाध्यक्ष राजेंद्र खैरनार, जिल्हा कोषाध्यक्ष सुनील अहिरे, जिल्हा कार्यकारी अध्यक्ष जितेंद्र खोर, जिल्हा संघटक प्रशांत शेवाळे, जिल्हा महिला आघाडी प्रीती कांबडी, माधवी वैद्य, निफाड तालुका नेते प्रवीण कोळी, राहुल सोनवणे, निफाड तालुकाध्यक्ष संदीप गायकवाड, दिंडोरी तालुकाध्यक्ष सुभाष बर्डे, इगतपुरी तालुकाध्यक्ष वैभव उपासनी, येवला तालुकाध्यक्ष प्रशांत शिंदे, बागलाण तालुकाध्यक्ष संजय पाटील, त्र्यंबकेश्वर तालुकाध्यक्ष संतोष शार्दूल, पेठ तालुका अध्यक्ष राजाराम वाघ, चांदवड तालुका अध्यक्ष महेंद्र जाधव, कार्यवाह सरचिटणीस विलास पानपाटील, श्रावण भोये, कार्तिक जाधव, चिंतामण मोहन, अशोक पवार, नितीन शिंदे, विश्वास आहेर, कैलास बांगर, राजेंद्र कापसे, परशुराम ठाकरे, अरविंद माळी, अनिल धनवटे, वैशाली जाधव, उदयकुमार कुऱ्हाडे, राजेंद्र गाडे, दत्तात्रय कामोदकर, एकनाथ पाटील, साहेबराव पगारे, दादाजी अहिरे, पिंटू गांगुर्डे, रवींद्र बरसट आदी उपस्थित होते.
यांनी आपल्याला आश्वस्त केलं, संबंधित पडताळणीस विलंब झाल्याने जबाबदारी निश्चित करून संबंधित कर्मचाऱ्यांच्या नावानिशी कारवाई करण्यासंदर्भात बीडीओ कार्यालय तत्परतेने यावर काम करते आणि आपल्या शिष्टमंडळामध्ये बीडीओ साहेबांची चर्चा करायला बोलवले. या ठिकाणी मी बीडीओ कार्यालयाचे इथं प्रतिनिधी पाठवून, अर्थात स्वतः बीडीओ साहेब आले, पाटील साहेब, आणि त्यांनी आपल्या भावना समजून घेतल्या. मनस्वी धन्यवाद मानतो. शिक्षकांचे जे धरणे आंदोलन चालू आहे शिक्षक परिषदेचे राज्य सरचिटणीस कार्यवाह संजय बबनराव पगार यांच्या नेतृत्वात, आता सर बोलतील.
ऑगस्ट दोन हजार अठराला सातव्या वेतन आयोगाची वेतन निश्चिती करून सेवा पुस्तिकांमध्ये त्याची नोंद घेतल्यानंतर जवळजवळ सहा वर्ष उलटून गेली, तरी सुद्धा निफाड पंचायत समिती शिक्षण विभागाने सदर सातव्या वेतन आयोगाच्या वेतन निश्चितीची पडताळणी करून घेण्याची कोणतीही कारवाई केली नाही. यामुळे शिक्षकांना निवृत्त होताना किंवा विविध फरक देताना ज्या अडचणीला सामोरं जावं लागतं ते त्यांच्या निदर्शनास आणून देऊन गेल्या सहा महिन्यापासून अनेक निवेदनं देऊन सुद्धा त्यांनी कोणतीही कारवाई न केल्याने आजचं हे धरणे आंदोलन, साखळी उपोषण आज आयोजित करण्यात आलेलं होतं. त्या संदर्भात प्रत्यक्ष माननीय गटविकास अधिकारी यांनी दखल घेऊन त्यांच्या म्हणण्याप्रमाणे काही कालावधीमध्ये त्यांच्याकडून जे कर्मचाऱ्यांनी दिरंगाई केलेली आहे त्या कर्मचाऱ्यांवरती कारवाई प्रस्तावित करण्यासाठीचा प्रस्ताव त्यांनी देण्याबाबत आश्वासन दिलेलं आहे. परंतु जोपर्यंत सदर पत्र हे प्रत्यक्षात इथं धरणे आंदोलनाच्या ठिकाणी मिळत नाही तोपर्यंत आंदोलन असंच चालू राहील.
दिलेल्या लेखावर कार्य होणं अपेक्षित आहे प्रशासनाच्या दृष्टीने, कोणी असो, मी काही कोणाची बाजू घेणार नाही, मात्र एवढं क्लिअर की जबाबदार जे असतील त्यांच्यावर जबाबदारी शंभर टक्के निश्चित केली जाईल, याच्यात बदल नाही, अजिबात नाही. कारण कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही संघटनेचे प्रश्न असो, त्या प्रश्नांना न्याय देणे किंवा त्यांच्या न्यायाच्या बाजूने काय काही प्रश्न असतील, माझी जबाबदारी आदरणीय बीडीओ सरांनी सांगितलं असं मी एवढं हंड्रेड पर्सेंट सांगेन की त्या कार्यकाळातले जो बघेल काय त्याच्यावर जबाबदारी, त्याप्रमाणे लेखी देण्याची जबाबदारी तुम्हाला एक पत्र देण्याची जबाबदारी निश्चित करतो. कुठल्याही परिस्थितीत सोडवायचं आहे, शिक्षक समाजाला घडवतो, त्यांना अशासाठी बसायची वेळ यायला नको, हे प्रशासनाचं खरं दुर्दैव म्हणतो मी. याच्यानंतर तातडीने मी गडी गटविकास अधिकारी सरांची चर्चा करून देण्याची जबाबदारी निश्चित करतो. कुठल्याही परिस्थितीत जबाबदारी निश्चित करतो. कुठल्याही परिस्थितीत सोडवायचं आहे, शिक्षक समाजाला घडवतो, त्यांना अशासाठी बसायची वेळ यायला नको, हे प्रशासनाचं खरं दुर्दैव म्हणतो मी. याच्यानंतर तातडीने मी गडी गटविकास अधिकारी सरांची चर्चा करून क्लॅरिटी अगदी.
उलगुलान टुडे न्यूजसाठी सुरेश सुराशे, दिंडोरी.